नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी उपवासाची रताळ्याची भजी कशी करायची ते दाखवणार आहे, तर तुम्ही बघा. उपवासाची रताळाची भजी करण्यासाठी साहित्य पहा. 1 वाटी रताळाचा किस, 3 चमचे शेंगदाणा कूट भाजलेला, 1 चमचा मीठ आपण चवीनुसार घेऊ शकता, 1 चमचा लाल तिखट, लाल मिरचीचे तिखट, 1 वाटी साबुदाण्याचं पीठ आहे, तेल आपल्याला लागणार आहे, 1 वाटी बटाटा उकडून घेतलेला आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, पाणी गरजेनुसार लागणार आहे, तेलसुद्धा गरजेनुसार लागणार आहे. रताळ्याचे भजी करण्यासाठी मी एक परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ही आता मी रताळ्याचा किस घालत आहे, बटाट्याचा किस घालत आहे. हे सर्व मिक्स करून घेणार आहे मी. जिरे घातलेले आहेत, लाल तिखट घातलेलं आहे, हे शाबूचं पीठ घातलेलं आहे, शाबू दळलेली, हे मीठ घालते आहे, शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून त्याच्यामध्ये पाणी जेवढं मावेल तेवढंच घालायचं आहे. आता मी भजी तळण्यासाठी तेल घेतलं आहे, तर हे संपूर्ण पीठ मळून असं घेतलेलं आहे, संपूर्ण मिक्स करून. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची राहिली होती, ती अर्धी वाटी कोथिंबीर मी त्यात मिक्स करते आणि ते परत आता संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलेलं आहे, त्याच्यानंतर छोटे छोटे गोळे करायचे आहेत. तेल आपल्याला तापलेलं आहे, तर हे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेत, ते मी आता तेलात सोडत आहे. अशा प्रकारे आपले उपवासाचे मस्त क्रिस्पी रताळाचे भजी तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. असे सर्व मी हे छोटे छोटे भजी तयार करून घेणार आहे. आता मी एका प्लेटमध्ये हे सर्व करण्यासाठी काढत आहे. तुम्ही पाहतच असाल किती सुंदर दिसतात उपवासाचे भजी. तर असे सर्व भजी मी तळून घेणार आहे. माझे तर हे क्रिस्पी मस्त असे भजी तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर हे करताना एकच काळजी घ्यायची की गॅस मोठा पाहिजे, तेल गरम पाहिजे, तरच ते भजी व्यवस्थित होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे लाडू बांधल्यासारखे असे बांधून मगच त्या तेलात, गरम तेलात सोडायचं आहे, नाहीतर हे भजी असे क्रिस्पी होऊ शकत नाहीत. नाहीतर संपूर्ण जे केलेलं आहे त्याचं तेलात पसरतं संपूर्ण जे आपण तयार केलेलं बॅटर आहे ते ते तेलात पसरू नये यासाठी हे जाम असे लाडूसारखे बांधून मगच गरम तेलात सोडायचं आहे. आणि तेलात सोडल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये झारा घालायचा नाही, कारण ते घातलं तर मग पूर्ण ते भाजून निघत नाही व्यवस्थित, पूर्ण पसरलं जातंय. त्यामुळं ही एक काळजी आपण त्यात घ्यायची. माझे तर हे भजी खूप सुंदर झाले आणि तुम्ही पण करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.